मॅडम, तुमचं नाव, ह्या एरियाचं नाव, किती वर्षापासून साजरा करतोय हे होळी?
आमच्या एरियाचं नाव चिरा बाजार, मरीन लाईन्स. चिरा बाजारची ही ताडवाडी आहे आणि ही ताडवाडीची होळी आहे आमची. 118 वर्ष झाली आमच्या होळीला. आज आम्ही 118 वर्षापासून ही होळी अशाच पद्धतीने साजरी करतो. फक्त याच्यात थोडासा बदल होता, तो म्हणजे की आम्ही साड्या होत्या आम्हाला भरपूर यायच्या, त्या साड्या अगोदर पूर्ण सगळ्या चढवल्या जायच्या आणि त्या सगळ्या हे व्हायच्या, होळीबरोबर दहन व्हायच्या. मग आम्ही नंतर आता 100रावं वर्ष जेव्हा आमच्या आलं होळीचं आणि सगळ्या मुलांनी असं ठरवलं की ह्या साड्या ठेवायच्या आणि गरिबांना दान करायच्या. आणि आम्ही मग त्या मे महिन्यात किंवा अशा रजा पडल्या मुलांना एप्रिल मेमध्ये की त्यावेळेला गल्लीतली मुलं आम्हाला सगळ्या बायकांना मुलांना घेऊन 2 दिवसासाठी पिकनिक करतात आणि तिथे ते आम्ही गरीब लोकांना त्या साड्या वाटप करतो. त्याच्यानंतर आता तुम्ही मला विचारलात तर आमच्याकडे कोंबड्या चढवलं जातं होळीला. हे कोंबडं चढवलं जातं त्याचं पण असं आहे की बहुतेक ठिकाणी असं पसरवलं गेलं आहे की इथे आम्ही कोंबडं जाळतो होळीबरोबर, पण ही चुकीचं समज आहे लोकांचा. आमच्याकडे कोंबडं ठेवलं जातं खाली जेव्हा होळी पेटते तेव्हा, पण ते आम्ही जाळत नाही. ते कोंबडं खाली अग्नी होळीला लागला की आम्ही काढून घेतो, आम्ही ते कधीही जाळत नाही, कारण हा एक समज आहे तो आम्हाला दूर करायचा आहे लोकांचा. आणि ह्या होळीला ज्या कोंबड्या वगैरे येतात ते लोकांचे काही मन्नत असते किंवा त्यांच्या काही इच्छा असतात, त्या जेव्हा पूर्ण होतात तेव्हा ते त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी ज्या पद्धतीने त्यांनी काही सांगितलं असतं, काही सांगतात 10 नारळाचं तोरण देऊ, काही सांगतात 5 नारळाचं तोरण देऊ, काही सांगतात आम्ही बकरा देऊ, काही सांगतात आम्ही कोंबडं देऊ. ते अशा प्रकारे ते त्यांचं पुढच्या वर्षी त्यांची इच्छा पूर्ण झाल्यावर ते आम्हाला देतात. मग हे आमच्याकडे ज्या कोंबड्या येतात 100-150 काय कोंबड्या येत असतील, त्याचं दुसऱ्या दिवशी वार बघून आमच्याकडे प्रसाद केला जातो आणि तो सगळ्यांना वाटला जातो. असं नाही की गल्लीतलीच मुलं खातायत म्हणून, तर सगळ्यांना वाटला जातो, येणाऱ्या जाणाऱ्यांना सगळ्यांना दिला जातो आणि त्याची हे होतो. आणि इथे इच्छा पूर्ण होते म्हणून ती आमची नवसाची होळी म्हणून आम्ही तिला मान देतो. आणि आम्ही आज 12:45ला, रात्री 12:45ला आमच्या होळीच्या दहनाचा मुहूर्त आहे, त्यावेळेला आम्ही ती सगळे आमच्या गल्लीतले वृद्ध जे आहेत ते गोल फिरतात, होळीची बोंबाबोंब करतात आणि तिला अग्नी देतात.
तुमचं नाव?
माझं रागिणी पालांडे.
मॅडम, तुमचं नाव, एरियाचं नाव आणि किती वर्षापासून साजरा करताय?
माझं नाव सौ नेहा मयूर पिंगळे. ही होळी मला वाटतं 118 वर्षापासून ही आमच्या वाडीत साजरी केली जाते आणि या होळीचं असं महत्त्व आहे पूर्वापार, म्हणजे आता माझ्या जन्मापासून मी ऐकते की ही होळी नवसाला पावणारी होळी म्हणून प्रसिद्ध आहे. पूर्ण एरियामध्ये लांबून लांबून लोकं येतात. नवस पूर्ण झाले की कोंबड्या, साडी जसं इच्छेप्रमाणे देतात. पण आता नवीन पिढीनुसार आमच्यासाठी असं या होळीचं महत्त्व आहे की सगळ्या माहेरवाशिणी या होळीच्या निमित्ताने पुन्हा येतात, पुन्हा एकोप्याने भेटतात, सगळे मिळून सण साजरा करतात आणि भेटण्याची एक संधी, आनंद वाटण्याची एक संधी मिळते. आणि स्त्रियांसाठी तर हा खूपच वेगळा सण असतो आमच्यासाठी की सगळ्या जुन्या मैत्रिणी, जुन्या सगळ्या नातेवाईक आम्हाला भेटतात आणि आम्ही एकत्र मिळून साजरा करतो सण.
या एरियामध्ये एवढं स्टॉल्स लागले आहेत, किती कुठे पण असं लागलं नाहीये, तर तुम्ही काय सांगणार आहे?
स्टॉल्स म्हणजे या स्टॉल्सच्या निमित्ताने स्त्रियांना संधी मिळते, त्यांचं जे घरगुती जे काही त्यांनी केलं आहे ते विकण्याची संधी मिळते, व्यवसायाच्या संधी उपलब्ध होतात, यातून त्यांचा व्यवसाय वाढीस लागू शकतो. स्त्रियांना स्वावलंबी होण्यासाठी हा एक प्लॅटफॉर्म आहे, चांगली गोष्ट आहे उलट हे स्टॉल लागलेत ते.
तुमचं नाव?
माझं नाव नेहा पिंगळे.
सर, तुमचं नाव,
माझं नाव आहे रमेश खानविलकर.
हा एरियाचं नाव
ह्या एरियाचं नाव चिरा बाजार ताडवाडी.
आणि किती वर्षापासून साजरा करतोय आणि हे कोंबडा कोंबडीचा नेमका इतिहास काय आहे, तुम्ही काय सांगणार?
कोंबडा कोंबडीचा इतिहास सांगत आहे, हे 100 वर्ष होऊन गेलेत आमच्या होळीला. ही पारंपरिक होळी आम्ही साजरी करतो. भागपंचमी म्हणजे आधीच्या पंचमीपासून ही होळी आम्ही सुरू करतो आणि ही ह्या वर्षी दरवर्षी 15 दिवस चालते. पंचमीला तिची समाप्ती होईल. आणि इथे काय आहे माहिती आहे, ह्या होळीला पहिल्यापासून नवस करणारे लोक आहेत, ते कोंबडीचा नवस करतात, कोंबड्याचा नवस करतात, बकऱ्याचा नवस करतात. आणि जर त्यांचा नवस झाला, त्यांची इच्छा पूर्ण झाली तर ते इथे कोंबडा आणि कोंबडी देवीला अर्पण करतात, होलिका देवीला. तिचा दुसऱ्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी जर खाण्याचा दिवस असेल, म्हणजे बुधवारी सगळे लोक खातात, तर आता यावेळी सोमवार आला आहे दुसरा दिवस, त्यामुळे उद्या होणार नाही त्याची ही. बुधवारी आम्ही त्याचा सगळ्यांचा हे करणार, प्रसाद करणार आणि तो संपूर्ण वाडीला वाटणार. जे जे खातात, जे जे समीष आहेत ते समीष ते लोक खातात. ते उद्या येऊन बुधवारी येऊन आम्ही त्याचा प्रसाद सर्वांना वाटू.
ह्याच्यात दुसरं काय नाही. इथे काय आम्ही होळी म्हणजे होळी जेव्हा पेटवतो, आमची होळी रात्री 12 वाजून 40 मिनिटांनी पेटते. तो त्या आमचा मुहूर्त आहे. दरवर्षी त्याच वेळेला आम्ही तो करतो. आणि काय आम्ही कोंबडी किंवा बकरा त्या होळीत आम्ही भाजत नाही. हे असं बरेच वेळा आमच्याकडे येऊन गेले, म्हणजे इथे जे जैन लोक आहेत त्यांनी बराच आम्हाला त्रास दिला होता की तुम्ही होळीत कोंबड्या शिजवता. कोंबडी आम्ही शिजवतो, कोंबडी तर सगळेच खातात, बकरा तर सगळेच खातात, ते पण ते होळीत नाही, ते आम्ही वेगळा त्याचा प्रसाद करतो आणि वाटतो. माझं नाव रमेश खानविलकर. परत परत सांगू का?
माझं नाव मंदार प्रमोद दुधवडकर.
आयोजक म्हणून तुम्ही काय सांगणार आहे होळीचं?
नाही, आयोजक म्हणून कसं होळीच्या निमित्ताने हा वेगळा स्टॉल मी अरेंजमेंट केला आहे. आपले कोकणातले जे लोक आहेत त्यांचा इथे चांगलं प्रदर्शन भरलं जाईल आणि आपल्या इकडच्या MUMBAIतल्या लोकांना कोकणातले काही वस्तू वगैरे खरेदी करायला मिळतात आणि त्यांना पण काहीतरी वेगळ्या पद्धतीची होळी बघायला मिळेल म्हणून मी हा प्रोग्राम ठेवला आहे. म्हणजे अशा होळी कोणाला माहीत नाही आहे की अशा पद्धतीची होळी असते वगैरे, आणि कोकणातले आयटम पण इथे त्यांचे सेल होऊन जातील आणि आपल्या घरातल्या लोकांना म्हणजे एक मार्गदर्शन मिळतो. आपले कोकणातले लोकं काय काय बनवतात वगैरे काय त्या गोष्टीने हे माझं चाललेलं आहे. मग त्यांचं कसं बाहेरच्या लोकांना कळतं ना बाबा काय आंबा पोळी मिळत नाही वस्तू वगैरे, आणि त्यांना एक प्रकारे मदत म्हणून माझा हा जरा एक हे चालला प्रयत्न चालला आहे वगैरे असं.